नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर इथं बघा, माझ्याकडे थोडंसंच प्रीमिक्स पण राहिलेलं आणि थोडीशीच क्रीम पण राहिलेली. तर म्हटलं चला त्याच्यापासून मुलांना खायसाठी केक करावा म्हणून मी हा एक डब्बा घेतलेला, त्याच्यात तेलाने पूर्ण प्रेस केलेला डब्बा आणि त्याच्यावरती आहे प्रीमिक्सच घेऊन असं पूर्ण डब्याला पसरवून डब्बा आपला केकसाठी तयार करून ठेवलेला होता. आणि तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तोही तुम्ही खाली टाकला तरी चालेल, माझ्याकडे नाही होता ना, नसतोच माझ्याकडे कधी, कारण आम्ही राहतो असं म्हणजे ग्रामीण भागात, तिथे हे काय असं म्हणजे आणायचं म्हटलं तरी तिकडे तालुक्याच्या ठिकाणी जाऊन आणावं लागतं, त्यामुळे ते काय मी वापरतच नाही, मी हीच आयडिया वापरते. तर मी प्रीमिक्स जे आहे ना ते एक वाटी घेतलेलं, थोडासा मोठाच केक करणार होते, म्हणजे थोडंसंच प्रीमिक्स राहत होतं म्हणून ते सगळंच प्रीमिक्स मी घेतलं. तर मोठी एक वाटी भरून प्रीमिक्स झालं, त्याच्यामध्ये एक पळी तेल ओतलं आणि छान असं पाणी ओतून मिक्स करून घेते. तर इथे एक पातेलं मी गरम करायला ठेवलेलं, त्याच्यामध्ये एक जाळी ठेवली, त्याच्यावरती ताट झाकून ठेवलं, म्हणजे प्रीहिटिंगसाठी मी इथं ठेवलेलं आहे पातेलं. तर इथं हे छान असं मी हलवून घेते. तर आणखी थोडंसं पाणी ओतावं लागत होतं तर ते पण ओतलं आणि अशी क्रीम झाली पाहिजे बघा, पडली पाहिजे सहजासहजी, जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही, मीडियममध्ये आपण बटाटा भज्याला कसं बॅटर तयार करतो सेम त्याच पद्धतीने इथं मी तयार करून घेतलं. डब्बा व्यवस्थित असा टॅप करून घ्यायचा, म्हणजे केकला वरती असा फुगा वगैरे येत नाही. तर मला आज हे संपवायचंच होतं, म्हणजे प्रीमिक्स आणि क्रीम पण, कारण उन्हाळ्यामध्ये क्रीम जास्त दिवस राहत नाही, तर खराब होऊन जाण्यापेक्षा खाल्लेलं बरं असतं. तर मुलं तर खातील म्हणून मी हा केक बनवायचं ठरवलं. तर केक बेक होतंय तोपर्यंत म्हटलं चला ब्लाऊज पण शिवून घेऊया तोपर्यंत, कारण 20 ते 25 मिनटं आरामात जातात. मीडियम गॅसवरती केक आपल्याला बेक करायचा असतो, तर 20 ते 25 मिनटं जातात. तोपर्यंत हा थोडंसंच ब्लाऊजचं राहिलेलं होतं, म्हणजे बाही जोडायची आणि फिटिंग करायचं होतं, तर तेवढं मग मी पटकन करून घ्यायचं असं ठरवलेलं होतं, कारण मला आज 3 ब्लाऊज द्यायचे होते. तर 3 ब्लाऊज द्यायचे होते आणि आत्ता वाजलेल्या होत्या 3:30. तर 3 ब्लाऊज मला पटपट असं हे शिवून द्यायचे होते. नंतर केकसुद्धा करायचा होता. तर केक जो आहे ना त्याला क्रीम थोडीशीच आहे म्हणून मी लेअर वगैरे काहीही करणार नाही, फक्त मुलांना खायसाठी म्हणून आपलं थोडंसं वरून केक म्हणजे क्रीमचं कोटिंग करणार आहे, बाकी काहीही एक्स्ट्रा काही करणार नाही. तर माझ्याकडे केकचं साहित्य आहे पण मी ते आज काढणार पण नाही आहे, ते आपल्या भांड्यांमध्येच ते करून टाकणार आहे, जास्त भांडे पण भरवणार नाही, कारण मला हे 3 ब्लाऊजसुद्धा शिवायचे होते बरोबर. बिना अस्तरचेच हे कटोरी ब्लाऊज आहेत कस्टमरचे डेली यूजसाठीचे, तर ते मला तयार करायचे होते. तर पटपट ते सुद्धा तयार म्हणजे बेक होते तोपर्यंत हा ब्लाऊज तर माझा तयार होणारच आहे. तर आपण आता बेक करायला ठेवला तर ते एकदा मध्ये मध्ये चेक करायचं असतं, तर आपण एकदा चेक करूया. तर इथं बघा केक छान फुगलेला आहे. आपण असं चाकू घालून बघायचं तर चाकूला बॅटर चिकटलेला आहे, म्हणजे केक अजून पूर्णतः बेक झालेला नाही. तर आणखी मग 5 ते 10 5 मिनटं ठेवायचं आणि आणखी बघायचं. तर इथं मी बघितलेलं आहे तरी पण तुम्हाला दाखवते. आता इथं चाकूला काहीही बॅटर चिटकलेलं नाही, म्हणजे केक आपला छान असा बेक झालेला आहे. तर आपण गॅस बंद केल्यानंतर हा केकचा जो डब्बा आहे तो खाली काढून ठेवायचा, त्याच्यामध्ये ठेवायचा नाही, नाहीतर खालून चिटकू शकतो, म्हणून मी हा बाहेर काढून थंड व्हायला ठेवलेला आहे. तर मग आता लगेच काही मी क्रीम करणार नाही, ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतरच करणार आहे. तर इथं बघा हा जो ब्लाऊज आहे तो फिटिंगच्या टिपा मारून घेतलेल्या आहेत. तर आणखी 2-2 टिपा दोन्ही साईडला मी मारून घेणार आहे. तर हा ब्लाऊज आपला तयार होतोय. मग उलट्या साईडनं हा ब्लाऊज आहे आणि दुसरा जो ब्लाऊज आहे हे दोन बघा दुसरे ब्लाऊज आहेत. तर काळ्या कलरचेच आहेत, फक्त एक चिकनमधलं कापड आहे आणि एक हे प्लेनमधलं कापड आहे. तर हा सुद्धा इथंपर्यंत ब्लाऊज मी शिवून स्टिच केला आहे. पाठीमागचा भागसुद्धा मी इथं स्टिच करून ठेवला आहे, इथं खाली तुम्हाला दिसत असेल. तर क्रॉसपट्टी वगैरे, गळ्याच्या पायपिंग पट्ट्या वगैरे सगळं मी तयार करून ठेवलेलं आहे या ब्लाऊजचं सुद्धा. तर फायनली 40 मिनिटांमध्ये मी 3 ब्लाऊज शिवून तयार केलेले आहेत. बघा इथं 1, 2 आणि 3, तीनही ब्लाऊज मी शिवून तयार केले आहेत. तर मला वेळेत झालेलं होतं, पण तरीसुद्धा माझी एक मैत्रीण आलेली होती, त्यामुळे ती खूप वेळ बसली, त्याच्यामुळे मला केक करायला खूपच लेट झालं. आता जवळजवळ अंधार पडत आलेला आहे, बाहेर दिवस मावळलेला आहे. तर असू द्या, केक पण छान थंड झालेला. तर तो असा चाकूने अगोदर कडा सोडवून घेतल्या आणि नंतर छान असा टॅप करून वरती डब्याला केक काढून घेते. तर छान असा केक आपला स्पॉन्ज तयार झालेला आहे. तर माझ्याकडे सिंगरचं बीटर आहे बघा, हे सिंगरचं, आणि माझ्या अनुभवावरून बीटर हे छान काम करतंय माझं, म्हणजे क्रीम वितळत, म्हणजे बीटर जे आहे ना गरम वगैरे होत नाही. तर त्याच्याबरोबर हे दोन रवीसारखं हे भेटतं, दोन्ही नॉब म्हणजे त्याला खाचा असतात, गोल असतात, त्याच्यामध्ये बरोबर दोन्ही साईडला हे घालून घ्यायचं, कुठल्यामध्ये कुठलं बसतंय ते व्यवस्थित घालून घ्यायचं आणि नंतर मग आपल्याला क्रीम बीट करायची आहे. तर अगदी सोपं. तर मी वरती फ्रीझरमधून क्रीमचं जे पॅकेट आहे ते खाली सकाळीच काढून ठेवलेलं होतं. तर ते क्रीम जे आहे ना थंड आणि पातळ असावी, त्याच्यामध्ये बर्फाचे खडे असू नयेत, तर एवढी काळजी घ्यावी लागते तरच क्रीम आपली छान होते. तर इथं मी बर्फाचं थंड पाणीसुद्धा घेतलेलं आहे, कारण उन्हाळा आहे आणि मग क्रीम वितळू शकते, म्हणून मी बर्फाचं पाणी खालती भांड्यात घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती एक पातेलं ठेवून त्याच्यामध्ये क्रीम घेतलेली आहे. तर या क्रीममध्ये अजिबात पाणी वगैरे जाऊ द्यायचं नाही. तर हा बीटर आहे, त्याच्यावरती स्पीडचं मार्किंगसुद्धा आहे 1 2 3 4 5 असं. तर या पद्धतीने इथं 1 वरती कमी स्पीडमध्ये फिरतं, 2 थोडं जास्त, 3 थोडं जास्त, 4 थोडं जास्त आणि 5 वरती फुल स्पीडने चालतं. तर पहिल्यांदा क्रीम जी आहे ना बीट करताना 1 वरती करायची, नंतर थोड्या वेळाने 2 वरती करायची, थोड्या वेळाने 3, नंतर 4, नंतर 5 असं करत एक 5 ते 7 मिनिटात आपली क्रीम तयार होते. तर इथं बघा या पद्धतीने आता क्रीमचं व्हॉल्यूम थोडं वाढलेलं आहे बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, थोडंसं फुगीर झालेली आहे. आणखी क्रीम आपली बनायची आहे, वेळ आहे. तर असं जोपर्यंत क्रीम आपल्याला घट्ट वाटत नाही तोपर्यंत असं फिरवत जायचं आहे. तर बघा हा सिंगरचा जो बीटर आहे तो बेस्ट आहे, गरम होत नाही काय नाही, त्यामुळे क्रीमसुद्धा वितळत नाही. काही काही बीटर कमी क्वालिटीचे जे असतात ते गरम होतात लगेचच आणि नंतर त्याच्यामुळे काय होतं आपली क्रीम जी आहे ती गरम वितळायला लागते. तर मला हा सिंगरचा खूप छान मला आवडलेला प्रोडक्ट आहे हा. तरी बघा कंटिन्यू असं ढवळत राहायचं. तर इथं आपली क्रीम आता झालेली आहे बघा, व्यवस्थित घट्ट आपली क्रीम इथं तयार झालेली आहे बघा या पद्धतीने. व्हॉल्यूम तर किती वाढलेला आहे बघा. तर आता त्या बेस जो आहे ना त्याचे लेअर वगैरे मी काही केलेलं नाही, तर त्याच्यावरती हे फक्त कोटिंग करून घेते, मुलांना खायलाच करायचं आहे त्याच्यामुळं. तर मैत्रिणी तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मैत्रिणींनो. सपोर्ट थोडासा कमी पडतोय कारण एक व्हिडिओ अपलोड करायला खूप सारी मेहनत असते, शूटिंग, एडिटिंग, थंबनेल वगैरे सर्व काही येतं. तर प्लीज मैत्रिणींनो तुमच्या सपोर्टशिवाय हे शक्य नाही, तर मला सपोर्ट करा. तर इथं बघा हे कोटिंग असं करून घेते आणि छान असं फ्रीजमध्ये ठेवून देते आणि नंतर मग कट करून मुलं खाऊन जातील बघा इथं या पद्धतीने. तर मुलांना तर घाई झालेलीच आहे, माझ्या मागे पुढे फिरत आहेत. तर आजच्या व्लॉगमध्ये इतकंच, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.